नमस्कार, आज मी उन्हाळ्यात स्पेशल मस्त शरीराला थंडावा देणारं खमंग असा फोडणीचा दही भात बनवणार आहे. तर हा दही भात बनवायला जितका सोपा आहे ना, तर चवीला देखील अप्रतिम असा चवीचा बनवून तयार होतो आणि इतका झटपट बनवून तयार होतं की सहज कोणीही बनवू शकेल. खूप छान दही भाताची रेसिपी आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर दही भात बनवण्याकरिता सर्वात आधी ना आपण इथं भात शिजवून घेणार आहे. तर त्याकरिता मी इथं एक वाटीभर आहे ना तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ घेताना आपल्याला अशा पद्धतीचा बारीक असा तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे पटकन असा आपला हा भात शिजला जातो. आणि इथं आपल्याला आहे ना ज्या तांदूळाचा भात असा मोकळा सुटसुटीत होतो ना, तर तो तांदूळ वापरायचा नाही आहे. ज्या तांदूळाचा मस्त मऊसूत भात तयार होतो ना, तो आपल्याला इथं वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हे तांदूळ छान असं एक दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला कुकरमध्ये हा तांदूळ टाकून घ्यायचा आहे. आता मी ज्या वाटीने इथं आहे ना तांदूळ घेतलेला आहे त्या वाटीने आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदूळसाठी मी इथं 3 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ह्या कुकरला आपल्याला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तर त्या शिट्ट्या करत असताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर मध्यम गॅसवर आपला हा भात आहे ना चांगला मऊसूत अशा पद्धतीचा मस्त शिजला जातो. तर इथं पाहू शकतात आपला भातसुद्धा छान असा शिजून झालेला आहे. तर अशाच प्रकारचा आपल्याला इथं ह्या दही भाताकरिता भात लागणार आहे. तर आता मी ना याला एका बाऊलमध्ये इथं काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी इथं सर्व भात आहे ना काढून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता मी एक वाटीभर इथं दही घेतलेलं आहे. तर आपण जे वाटीने पाणी किंवा तांदूळ मोजून घेतलं होतं ना, त्याच वाटीने मी इथं दही मोजून घेतलेलं आहे. तर एक वाटी मी इथं दही चांगलं मस्त घट्टसर दही घेतलेलं आहे आणि सोबतच इथं एक छोटी अर्धी वाटी ना आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हा भात आहे ना आपला दही भात, तर तो कोरडा होऊ नये म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. आता मस्त आपण ह्या दही भाताकरिता ना खमंग अशी फोडणी तयार करून घेणार. तर त्याकरिता इथं मी तूप घेतलेलं आहे, एक चमचाभर मी इथं तूप वापरणार आहे. आणि जर तुम्हाला इथं तेलाचा जरी वापर करायचा असेल ना, तर तरीसुद्धा तुम्ही इथं तेलसुद्धा वापरू शकतात. पण तुपाने जर ही फोडणी दिली ना, तर खूप छान आपली चवीला हा दही भात लागतो. तूप छान असं गरम झालं की तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये ना मोहरी टाकायची आणि मोहरी छान असं मस्त तेलामध्ये तडतडली की लगेच एक चमचाभर मी इथं जिरं टाकणार आहे आणि सोबतच याच्यात आहे ना एक चमचा मी इथं उडीद डाळ घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान असं मस्त खमंग परतून घ्यायची आणि सोबतच याच्यात आहे ना हरभऱ्याची डाळ. आता लगेच मी इथं थोडंसं आहे ना हिंग टाकून घेणार आहे. आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि इथं मी हरभऱ्याची आणि उडदाची डाळ आहे ना कच्चीच वापरलेली आहे. तर तेलामध्ये छान अशी मस्त परतली गेली ना तर ती जेव्हा आपण दही भात खातो ना तेव्हा मस्त अशी कुरकुरीत लागते. तर इथं मी सोबतच याच्यामध्ये ना 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, लाल मिरची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अशी मस्त ही फोडणी तयार करून घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी ना इथं मी अर्धा चमचाभर किसून घेतलेलं आलं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे छान अशी आपली ही ना खमंग फोडणी इथे ना तयार झालेली आहे. तर इथं पाहू शकतात आता ही फोडणी आपली छान अशी मस्त खमंग इथं तयार झालेली आहे ना. आता हिला लगेच गरम असताना न थोडं टाकायची नाही, थोडंसं आहे ना थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्या दही भातावरती ना टाकून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने थोडीशी ना थंड झालेली आहे. तर मी आता लगेचच ह्या फोडणीला आहे ना दही भातावरती टाकून घेणार आहे. आणि याच्यामध्ये सोबतच इथं मी घेतलेली भरपूर अशी हिरवीगार मस्त कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची. तर कोथिंबीर थोडीशी ना जास्तच वापरायची, याच्याने ना खूप छान आपल्या ह्या दही भाताला आहे ना चव येते. तर व्यवस्थित असं आपल्याला हे कोथिंबीर आणि ही जे आपण फोडणी तयार करून घेतलेली ना ती व्यवस्थित या सर्व दही भातामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकतात मस्त जसं आपली इथं फोडणी व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि अशा प्रकारे आपला हा जो दही भात आहे ना व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तर इथं पाहू शकतात आपला हा दही भात व्यवस्थित असं तयार झालेला आहे. म्हणजे जास्त दहीसुद्धा जास्त झालेलं नाही किंवा दूधसुद्धा जास्त आपल्याला इथं टाकलेलं गेलं नाही, अगदी बरोबर असा आपला इथं दही भात बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला जास्तच हा भात आहे ना घट्ट वाटत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही अजून दही किंवा दुधाचा वापर इथं तुम्ही करू शकतात. पण हे बघा अगदी व्यवस्थित प्रमाण असलं की आपलेही दही भात व्यवस्थित असा बनवून तयार होतो. तर मग तुम्ही देखील बनवा मस्त ह्या उन्हाळ्यात मस्त शरीराला थंडावा देणारं अगदी खमंग असं फोडणीचा थंडगार असा दही भात. तर एकदा नक्कीच करून बघा, खूप छान हा दही भात बनवून तयार होतो. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.